काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी देशभर भारत जोडो यात्रा काढल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील भारत जोडो न्याय यात्रा सुरू केली आहे. नाशिकवरून त्र्यंबकेश्वर येथे दर्शन करून ही यात्रा 14 मार्च रोजी विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांच्या निवासस्थानी मुक्काम करून 15 मार्च सकाळी 8 वाजता मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा यानंतर भिवंडी येथे मुक्कामाला जाणार असल्याचं नियोजन आहे. 25,000हून अधिक लोक या यात्रेत सहभागी होणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु जव्हार शहरात नियोजन शून्य असं चित्र दिसून येत आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी देशातील मोदी सरकारच्या विरोधात सर्वसामान्य नागरिकांना जागरूक करून एकत्र जोडण्यासाठी भारत जोडो न्याय यात्रा काढली आहे. या यात्रेचे 15 मार्च रोजी जव्हार शहरात आगमन झाल्यानंतर विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांच्या कार्यालय गोरवाडी येथे यांचं स्वागत करून यात्रेस सुरुवात झाली. पुढे साकी नाका, मोर्चा नाका, पाचबत्ती नाका, माझ्या मस्जिद, जामा मस्जिद समोरून अर्बन बँक, गांधी चौक, तारपा चौक, अंबिका चौक, मुकणे महाराजांचा पुतळा असा मार्ग असून शहरात ठिकठिकाणी चाहत्यांनी रांगा लावलेल्या होत्या. परंतु विक्रमगड, वाडा कडूस, आंबाडी अशा प्रकारे भिवंडी सभा असल्यामुळे खासदार राहुल गांधी जव्हार शहरात कुठेच थांबले नाही, अशी चर्चा जव्हार तालुक्यात रंगली आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
राहुल गांधी आगे बढ़ो, आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। जोड़ो जोड़ो।
चल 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 चल.
राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो.